देवाला धुपांगर दाखवतात आणि टीव्हीला मस्त की गणपतीचा सॉन्ग लावलेलं आहे. खूप छान वाटते, वातावरण खूप भारी झालेलं आहे. इथं बाबू बसला अभ्यास करायला, इथं जीविका बसला अभ्यास करायला. Good morning. कशा आहात तुम्ही सर्वजण? सर्वजण एकदम मजेमध्ये असणार आणि एकदम खुशसुद्धा असणार, खुशच राहा एकदम. तर चला, आपली मॉर्निंग झाली, मस्त फ्रेशसुद्धा झालेली आहे मी. आणि आज आहे संकष्टी, तर संकष्टीच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. आणि गणपती बाप्पा सगळ्यांची इच्छा पूर्ण करो हीच माझ्या देवापुढे प्रार्थना करते मी. तर सर्वांच्या मनामध्ये काय असेल ते बाप्पा बरोबर पूर्ण करतात. बाप्पावर विश्वास ठेवा. तर बाप्पावर विश्वास ठेवला ना तर सगळ्या गोष्टी व्यवस्थित होतात. का सांगू, मी देवांवर जास्त, मी माणसांवर जास्त विश्वास ठेवत नाही. मी देवावर माझा विश्वास आहे, भरपूर विश्वास आहे, म्हणून मी देवावरच विश्वास ठेवते. असं तुम्ही देवावर विश्वास ठेवा, बाप्पा आपला सर्व व्यवस्थित. गाईज, आता आपण कंटिन्यू करू ब्लॉग आणि पुढे पुढे काय काय होते ते पूर्ण मी शूट करायचा प्रयत्न करणार आहे ना. असा तुमचा सपोर्ट राहून द्या. चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. आणि आता आपले 10,000 सबस्क्राईब होणार आहेत. आता आपल्याला थोडेच राहिलेले आहेत, म्हणून पटापट पटापट सबस्क्राईब करून घ्या. आणि मग आपण छोटासा मस्त सेलिब्रेट करणार आहे, तर पटापट पटापट सबस्क्राईब गाईज करून घ्या. तर चला, आता आपण कामाला लागू, बघू पुढे पुढे काय काय होतंय. तर चला, जीविकाने तर आंघोळ केली नाही अजूनपर्यंत. का सांगू, जीविकाचा क्लास आहे आज. क्लास नाही आहे, जीविकाची शाळा आहे, 12ची शाळा आहे. मग जीविका 11:30 वाजता निघणार आहे. तर चला, आपण आता काय काय घरामध्ये काम आहे, काहीच काम तर काहीच केलं नाही. तर चला गाईज. चला गाईज, आता लगेच मी लागलेलो कामाला. तसं काम तर माझं काहीच झालेलं नाही आहे. तरी सकाळी उठलो आणि पहिलं आपली भांडी घासली. आज एवढा उशीर झाला ना, भरपूर आज उशीर झाला. म्हणजे आज मी उशिराच उठलो. का सांगू, रात्री इतका डेंजर आमचा सीन झाला तुम्हाला, <laughs> खूप म्हणजे खूप डेंजर सीन. म्हणजे रात्री ना आमच्या घरामध्ये पाणीच नव्हतं, बिलकुल पाणी नव्हता, थोडा बी पाणी नव्हता. आम्ही 1 वाजेपर्यंत जागी होतो आणि किती लांबून आम्ही आज म्हणजे रात्री पाणी आणला. म्हणजे आम्ही खाली गेलेलो पाणी आणायला आणि आमची मशीनच म्हणजे वायरी तुटलेल्या, मशनीच्या वायरी तुटलेल्या, तर आम्हाला पाणीच नव्हता. तर हे रात्रीचे 1 वाजता नीट करत होतं, म्हणजे मसनीच्या आपल्या वायरी. तर रात्री आणि त्याच्यामध्ये पाऊस बी पडत होता. मी यांच्यावर खूप पिसाळलो. मी बोलले, इतक्या रात्रीच्या करू बिरू नका बाबा, मला अगोदर लाईटींची खूप भीती वाटते. आणि आमच्या यांना लाईटींचा काहीच वाटत नाही. हे तर म्हणजे यांना आमच्या जास्त हे लाईटींचाच कामं करत असतात आमचे हे, म्हणून मला भीती वाटते लाईटीची कामं करायला. यांना कुठल्या बी गोष्टी सांगितल्या ना लाईटीच्या, लगेच हे करतील, यांना काहीच वाटत नाही. तर असे मग यांना बोललो करू बिरू नका. मग रात्रीचे जाई मग नाही केला. मग आम्ही रात्रीचेच गेलेलो पाणी भरण्यासाठी खाली. रात्रीचे आम्ही 1-1.5 वाजला आम्हाला. खालशी मी हांडे वावत होतो. मला का जास्त काय हांडे आणता नाही, पण एक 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 हाणत होता. मग आता काय, आता घरामध्ये पाणीच. आणि दुसऱ्या दिवशी होती आपली संकष्टी होती.
तर मी बोललो घरामध्ये पाणी तर पाहिजे. असा रात्रीचा आमचा सीन झाला. आणि मग त्याच्यामुळं पाण्याचे मुलं मी सकाळी उठलोच ना, डायरेक्ट 8:30 वाजता उठलो. माझा वर्कआउट <laughs> माझा झालाच नाही, म्हणजे मला सुधच पडली नाही तर वर्कआउट होईन कसा काय. वर्कआउट माझा चालू होते 7 वाजता, तर त्याच्यामुळं माझा वर्कआउटच झाला नाही. असा माझा सीन. माझ्या घरामध्ये लयच पसारा होता, म्हणून उठलो. आणि मग पहिला मी रात्रीची भांडी होती, म्हणजे घरामध्ये बिलकुलच पाणी नव्हतं. आंघोळीला आम्ही खालून आणला पाणी, आंघोळीला पाणी होता, फक्त पियासाठी पाणी नव्हता. मग आम्ही असं खालून जाऊन मग आंघोळीला पाणी आणलं आणि मग मी सकाळी सर्व भांडी घासली आणि मग आम्ही सर्वजण असे फ्रेश झालो. खूप बाबा खूप डेंजर आमचा सीन होता. असा पाणी नसल्यावर असा सीन होते हो ना. आमच्याकडे पहिली बात पाणीच येत नाही, काय माहिती काय आमच्याकडं ना असा पाण्याचा भरपूर असा प्रॉब्लेम होते. आणि लगेच इकडं मी बेडरूममध्ये बी माझी भरपूर घाण होते आणि कपडे बिपडे काढलेले ते जागच होते. लगेच मी झाडून काढायला घेतलेला. मी बोललो चला आज पूर्ण आज साफ करून घेते घर. आणि माझा वर्कआउट बी नाही झाला, तर मी बोललो जाऊन दे चला. मला एक दिवस तरी असा मिस झाला ना वर्कआउट तर मला कसं तरी वाटते. कसं वर्कआउट केला एकदम फ्री वाटते, भारी वाटते, म्हणून मला वर्कआउट करावंच लागतं. मी बोललो जाऊन दे चला, आता गेला, आता नाही आता वर्कआउट झालं तर त्याच्यामध्ये काय करायचं. तर लगेच मी इकडं झाडून काढत होतो आणि कपडे बिपडे सर्व गोळा केले. आणि हीच आपली कामं. आणि मग लगेच जीविकाला रेडी करायची होती. जीविकाला बोललो पटापट आंघोळ करून घे. मुलं बी माझे ना लय हट्ट आहेत, कधीच लवकर आंघोळ करत नाही. एकसारखा त्यांच्या पाठी लागायला लागते. पहिला उठल्या उठल्या पहिला TV जवळ बसतील, TV बघतील ना तर मोबाईल बघतील, असा सीन होते. आणि मग लगेच मी गेलो बाथरूममध्ये, पहिलं पाणी भरून घेतलं. मी बोललो आज लादी बिदी एकदम स्वच्छ करते. का सांगू, काल तर काहीच केलं नव्हतं पाण्याची मुलं ना, मग असा माझा काम राहते. मग पाणी असलं मेन, सर्वांना मेन पाणीच पाहिजे, पाण्याशिवाय कुठलंच काम होऊ शकत नाही. मग मी बोललो पाणी बिणी याई, म्हणजे रात्री आम्ही भरला आणि खालून पाणी आणलेलं टाकीमधून. आमची टाकी कशी भरलेलीच असते ना, मोठी टाकी, ती भरलेली आहे. पण आम्ही वरच्या टाकीमध्ये कसं मला तांदूळ बिंदूळ धुवायला लागतात ना, म्हणून आम्ही खालचा पाणी तो वापरायला घेत नाही. फक्त आंघोळीला एक ठीक आहे, मग तो आंघोळीलाच आमचा पाणी असते. असा माझा पूर्ण दिवस असा गेला. तर चला मी आता लादी पुसून घेते एकदम स्वच्छ आपली. तर लादी बिदी पुसल्यावर जरा एकदम मस्त वाटते. घर स्वच्छ असलं ना तर लय मस्त वाटते. तर चला मी लादी पुसून घेते. चला आता मी सर्व माझी कामं झालेली आहे बघा. लादी बिदी एकदम स्वच्छ आता केलेली आहे मी. आता जीविकाला जायचे शाळेत, जीविकाच्या वेण्या घालून घेते आणि जीविकाला पाठवते. आणि लगेच आपल्याला बघू आता खिचडी ना तर आपले वडे काहीतरी बनवते मी. साबुदाणे तर भिजत घातलेले आहेत आणि आता 10:30 झालेले आहेत. जीविकाला पहिला केस बीस विंचरते आणि पहिला तिला पाठवते आणि मग करायला घेते. काम केल्यावर बरा वाटते जरासा, घर एकदम स्वच्छ स्वच्छ असल्यावर किती बरा वाटते एकदम शाळेत. आता आपलं काम झालेलं आहे ना, आता बटाटे उकडायला लावते आणि जीविका बी रेडी झालेली आहे, ती बी चालली आता शाळेत. ते बघा किचन बिचन एकदम स्वच्छ केलेलं आहे. जीविका काय काढतेस? बटाटे काढतेस? काढ काढ बटाटे काढ पटापट. मस्तपैकी आपले शेंगदाणे भुजून घेते आणि इकडे ठेवलेले आहेत बटाटे.
बघा, मिरची घेतलेली आहे, थोडीच घेतलेली आहे, मी जीविकासाठी करते हे. तिला डब्याला घेऊन जायचं आहे बटाट्याची खिचडी आणि आम्हाला नंतर परत बनवते. का सांगू, तिला टाईम झाला आहे, पटापट पटापट बनवते. हे बघा, तिला बोलू पटकन बटाटे सोल, तुला बटाट्याची पटकन करून देते, टाईम लागणार नाही. ही अशी केलेली आहे जीविकाला, आम्हाला नंतर परत बनवते. हे बघा, बटाटे ठेवलेले आहेत अर्धी आणि याच्यामध्ये थोडे साबुदाणे बी टाकते, जरा चांगले लागतील. आणि आपले शेंगदाणे साफ करायला आणि कुटायला थोडा टाईम लागेल, म्हणून शेंगदाणे नाही टाकत जीविकाच्या याच्यामध्ये. नंतर आम्हाला बनवते, तिला पहिला पाठवते शाळेत. हे बघा, झालेली आहे मस्तपैकी. हे बघा, जीविकाचा डब्बा भरते, बंद करते. हे बघा, मस्तपैकी झालेली आहे. आम्हाला बनवते डबल. जीविका, ही आहे तर थोडीशी खा. चला, जीविका माझी चालली. जीविका जा, बाय बाय, नीट जा, बघ गाडी भेटते काय. चला, आता जीविका तर चालली. टाकलाय मी मिरची, थोडी कोथिंबीर आणि आपला कढीपत्ता. आता याच्यामध्ये लगेच टाकून घेते मी शेंगदाण्याचा कूट. हां, शेंगदाण्याचा कूट. आता लगेच टाकून घेते. हे बघा, किती मस्त पैकी आपली खिचडी. बघा, बाबू माझा मोबाईल बघते ना. आमची क्युटी बघा कशी झोपलेली आहे, किती छान एकदम निवांत झोपलेली आहे. तिला आता मी डिस्टर्ब नाही करत, झोपून दे. बाबू, तुझा क्लास कधी आहे? कितीचा क्लास आहे? 5चा क्लास आहे काय? हां, चालेल. चला, आता जरा रिलॅक्स होते. खिचडी तर आपली ठेवलेली आहे गॅसवर. आणि हे बघा, बाबू मोबाईल बघते आणि क्युटी मस्त निवांत आपली झोप घेते. फायनली आपली झालेली आहे खिचडी. आपण ढाकण देऊ. आता हे सुद्धा येतील आणि मग आपण खाऊन घेऊ. या खिचडी खायला. हे बघा, आमचे हे सुद्धा आलेले आहे. ते बघा, खिचडी खायला बसलेले आहेत. या तुम्ही सुद्धा. मस्त की छानपैकी झालेली आहे. आता आम्ही खाऊन घेतो. हे बघा, आमचे हे इथं बसलेले आहेत आणि मी इथं बसलेले आहे. चला गाईज, खूप मस्त की आता आराम केला आणि आता हे सुद्धा आमचे आलेले आहे. आता मी जेवण करायला घेते आणि आमची लाईटच गेलेली आहे, कालोख कालोख झालेला आहे आणि आज पाऊस लागलेला आहे, पाऊस पडते बाहेर. तर चला, बाबू, मम्मी कुठे उभी आहे? ए, आमच्या लाईटच गेलेली, लाईटच नव्हती, वायर तुटलेली आहे आमची. म्हणून या आलं कामावरून, पहिलं आपली वायर लावली तेव्हा लाईट आलेली आहे. मला असं वाटलं लाईट गेली आणि लोकांची लाईट होती, फक्त आमचीच लाईट नव्हती, आमची वायर तुटलेली. म्हणून इथं वरती चढलेलो बेडच्या वरती आमच्या हे लावत होते. तर चला बाबा, लाईट तर आली बघा आता. खूप भीती वाटत होती मला लाईटीची, खूप भीती वाटते आजकाल. हे बघा, आमची लाईट आली आता, बरं वाटलं लाईट आली तर. आमचा फिश टँक बी जरासा ना धुवायला लागेल. हे बघा किती घाण झालेलं एकदम. हे बघा माझ्या नवऱ्याची कामं, हे अशी लाईटीची कामं करायची हो. हा, मग बोलल्यावर मग माझा तोंड दिसतंय. हा, मला अगोदर लाईटीची भीती वाटते. हे बघा, हे असे बोर्ड खोलतात. हा, हे बघा, सगळा खोलून टाकला असा सीन. हीच आली जीविका माझी आणि क्युटी बघा वेडी झालेली आहे. ए क्युटी, ए जीविका, तिचा तो पट्टा का लाव, जो पट्टा तिने काढला गल्यावरचा. इतका उशीर का झाला तुला?
हा, चालेल चालेल.
चालत आलीस? गाडी नव्हती?
नव्हती गावांची.
हो काय? आता आपण पूर्ण भांडी बिंडी स्वच्छ एकदम केलेली आहे. खूप पसारा होता किचनवरती. आता मी अप्रेश बनवते आणि लगेच आता जेवण करायला घेते. आपल्याला भेंडीची भाजी करायची आहे. पहिले भेंडे कापून घेते मी. चला. आणि बाबू बघा, हे असं माझा बाबू उद्योग करता. आता बघा ह्याच्यामध्ये काय चिंबोरी कधी आणलेली आहे. हा, काल चिंबोरी आणलेली आहे, ती अजूनपर्यंत या टोपशीमध्ये ठेवलेली आहे. असे बाबूला माझ्या चिंबोरी लय आवडतात. तर चला मी आपरेश बनवते आणि लगेच भेंडे कापून घेते आणि एक साईडला लगेच डाल उकडायला टाकते. एकदा जेवण करून घेतल्यावर मग टेन्शन नाही. उजेड आहे तर, नंतर लाईट एकसारखी जाते येते जाते येते. चला गाईज, आत्ताशी आमच्या घरामध्ये पाणी आलेलं आहे. मला सांगू, कालपासून घरामध्ये बिलकुल पाणी नाही. आता पाणी आलेलं आहे, पाणी लावलेलं आहे. तर खूप आमचे हे कष्ट घेतात बाबा. मगाचपासून तेच काम करत, 2 तास लागले पाण्यासाठी. वायरी जॉईन केल्या, मशीन तिकडे लिहिली, धावपळ नुसती चालू आहे त्यांच्या मगाचपासून. तर चला आता जीविकाला मी सांगितलं आहे कांदा कापायला, तर जीविका कांदा कापून घेते आणि भेंडीसुद्धा आता कापलेली आहे आणि मी डाळ ठेवलेली आहे गॅसवर. आता पाणीसुद्धा आलेलं आहे, तर आपली टाकी भरत लावलेली आहे आई. तर चला गाईज, आपण कंटिन्यू करू पूर्ण ब्लॉग.
इथं कांदा कापलाय, टोमॅटो कापलाय, मिरची कापली आणि आपली कोथिंबीर आणि इथं घेतलेली आहे भेंडी. आता मी भेंडीची भाजी करून घेते पटापट. आणि आपली डाळ सुद्धा उकडून झालेली आहे. लगेच या साईडला फोडणी देते डालीला. आणि हे भेंडे ठेवलेले आहेत. भेंडे आपल्याला फ्राय करायचे आहेत चण्याच्या पिठामध्ये. आणि जीविकाला बोललो ह्याचे हे डेके नको काढू, तर जीविकाने दोन्ही साईडहून कटिंग केलेत. बघा कसे कटिंग केलेले आहेत. आता पाण्यामध्येच ठेवलेले आहेत, चिकट झाले. तर चला मी पहिला फोडणी देते आपली भाजी भेंड्याची. आपण याच्यामध्ये टाकून घेऊ मॅगी मसाला. मॅगी मसाला टाकला ना खूप छान लागते आपली भेंडीची भाजी. आणि याच्यामध्ये टाकते थोडी हळद, थोडासा मसाला टाकते. आपण मिरच्या टाकलेल्या आहेत. बघा, आपण लगेच टाकून घेऊ भेंडे. बघा. बारीक भेंडे आहेत मस्तपैकी. आणि भुजली ना तर भुजून बी भेंडे घ्यायचे. आता मी बोललो नको, चला आता टाईम झालेला आहे, म्हणजे नाही भुजले मी भेंडे, आता भुजून बी घ्यायचे भेंडे, खूप छान लागते. आता डालीला मी फोडणी देते. इथे लसूण मी ठेचलेलं आहे, कढीपत्ता घेतलेला आहे, टॅमॅटो आणि आपली डालसुद्धा उकडलेली आहे. आणि इथं ठेवलेली आहे आपली भेंड्यांची भाजी. तर भेंड्यांची भाजी लगेच होईल आणि आपला तेलसुद्धा गरम होते, लगेच फोडणी देते. आता आपण याच्यामध्ये लगेच डाळ टाकून घेऊ. गाईज बघा मस्त की आता भेंडी तळून घेते मी चण्याच्या पिठामध्ये. आणि आपली डाळ सुद्धा आता भेंडीची ही भाजी तर आपली झालेली आहे कंप्लीट आणि आपली डाळ सुद्धा होते. आता मी भेंडी तळून घेते. हे बघा मस्त की चण्याचा पीठ घेतलेला आहे आणि आपला तेल सुद्धा गरम करायला ठेवलं आहे, बघून घ्या तापलं आहे काय झालं आहे. आता मी भेंडी टाकून घेते याच्यामध्ये. हे बघा भेंडी आपली. आता ही याच्यामध्ये अशी सोडते मी भजीसारखी. आपली मस्तपैकी भेंडीची भजी सुद्धा झालेली आहे आणि आता डाल सुद्धा झालेली आहे. आता लास्ट भात आहे. झाला माझा पुरा कंप्लीट जेवण. हे बघा मस्त आहे की खूप छान लागते, तुम्ही ट्राय करा.
आता आपलं जेवण झालेलं आहे. हे काय करतात, देवाला धुपांगर दाखवतात. आणि टीव्हीला मस्तपैकी गणपतीचा सॉन्ग लावलेला आहे. खूप छान वाटते, वातावरण खूप भारी झालेलं आहे. इथं बाबू बसला अभ्यास करायला, इथं जीविका बसल्या अभ्यास करायला. करा पटापट अभ्यास करा. ए नीट करतच नाही. हा, व्यवस्थित अभ्यास कर. हा, तुला तीन सांगलं ना काय? चला गाईज, आता आपण पाया पडून घेऊ, जेवण तर झालंय. साखरमध्ये टाकलं. जेवायला मस्त की डाल, भेंडीची भाजी आणि आपली भेंडीची भजी घेतलेली आहे, पापड. इथं जीविका माझी बसली, इथं आमचे हे बसलेले आहेत आणि माझा बाबू ना. बाबू, बाबू, तुम्ही चेहऱ्याला काय लावलंस? काय लावलंस?
तिथं आईच्या इथं तेल होतं, मी हॅट लावला ना.
तोंडाला लावलंस, मग असं कामं करतात. लोणचा जीविका पाहिजे तुला लोणचा? चला गाईज, या जेवायला. आम्ही आता जेवून घेतो, उपवास सोडते मी.
अरे मला भूक लागली.
आता माझा ब्लॉग इथंच एंड करते. माझा ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि शेअरसुद्धा करा. आणि चॅनलवर कोणी नवीन असाल तर सबस्क्राईब करायला काही विसरू नका. भेटूया आपण अशाच नेक्स्ट ब्लॉगमध्ये. बघा आमच्यावर किती पाऊस पडते, भरपूर पाऊस पडते. चला, बाय बाय, गुड नाईट.